बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान ट्रस्टच्या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी घेतला लाभ. नगर शहरातील बागडपट्टी येथील बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हनुमान जयंतीनिमित्त भव्य महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. बागडपट्टी येथे पुरातन दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे. या मंदिराचे प्रमुख श्री प्रदीप वाव्हळ यांनी सकाळी पूजा पाठ करून भाविकांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आणि रात्री मंडळातर्फे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी हजारो नागरिक उपस्थित होते. दिलदार सिंग यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी विविध सामाजिक धार्मिक उपक्रम राबवले जात असतात. रक्तदान शिबिर आणि वह्या पुस्तके वाटप, गोरगरिबांना मदत करणे असे विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रम राबवत असतात. या प्रसंगी दिलदार सिंग बीर म्हणाले की श्रीराम भक्त हनुमान हे ब्रह्मचर्य, बलोपासना, चरित्रवान, रामभक्त, आदर्श सेवक या गुणांमुळे बजरंगबली संपूर्ण जगात वंदनीय, आदरणीय, पूजनीय मानले जातात. अशा अविरत कार्याचे प्रत्येक व्यक्तीला स्मरण व्हावे म्हणून हनुमान जयंतीच्या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सामाजिक कार्यक्रम राबवले जात आहेत. भव्य महाप्रसादाचा लाभ घेऊन भाविक तृप्त झाल्याचं समाधान असल्याचं त्यांनी म्हटलं. या प्रसंगी कार्याध्यक्ष अजय दराडे, उपाध्यक्ष किरण डफळ, सचिव कुणाल गोसके, खजिनदार वरुण मिस्किन, कार्यवाहक किशोर लगडे, बबलू राजपूत, सुरेश म्याना, सचिन म्हस्के, शंकर कंदी, सचिन नराल, सोमनाथ लगडे, गणेश म्याना, राजू कोडम आदी यावेळी उपस्थित होते.
परंपरेनुसार म्हणजे गेल्या 25 ते 30 वर्षापासून बागडपट्टीचं राजा सार्वजनिक उत्सव मंडळ प्रतिष्ठान ट्रस्ट हे दरवर्षी हनुमान जयंतीनिमित्त भंडाऱ्याचं आयोजन करत असतं. यावर्षी आमचा एक जवळचा सहकारी विक्की मेहरा संपूर्ण नगर शहरात बॉम्ब म्हणून ओळखला जायचं. त्यामुळं सगळ्या मुलांची इच्छा अशी झाली की त्याच्या स्मरणार्थ, कारण की तो खूप स्वतःच्या आवडीने हे सगळं कार्य म्हणजे ते आमच्या मंडळाचं कार्यवाहकच होता. त्यानिमित्त त्याच्या स्मरणार्थ यावर्षी आम्ही परत हनुमान जयंतीचा भंडारा कायम ठेवला. नाही तर काही जणांचं आम्हाला असं म्हणणं होतं की बॉम्बचं असं झाल्यामुळं, ते आपल्यातनं गेल्यामुळं यावेळेस करू नका, पण त्याचीच इच्छा असायची, कारण सर्वात पहिले धडाडीचा तोच पुढं असायचा. म्हणून आम्ही त्यासाठी यावर्षी कंटिन्यू आमचा भंडारा चालू ठेवला.
दरवर्षी आम्हाला प्रतिसाद एकदम चांगला भेटतो. सर्व दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे आमच्या इथं. बागडपट्टीचा राजा पूर्ण वर्षभर मंडळ वेगवेगळे सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय सगळे कार्यक्रम राबवत असतो. यावर्षीसुद्धा मंडळांनी हनुमान जयंतीनिमित्त भंडाऱ्याचं आयोजन केलं आणि तुम्ही स्वतः पाहताय रिस्पॉन्स आम्हाला कसा आहे दरवर्षी. हनुमान जयंतीनिमित्त सर्व नगर शहरातील सर्व आपले बांधवांना, सर्व समाज असतील त्यात हिंदू सगळ्या समाजांना हनुमान जयंतीनिमित्त बागडपट्टीचा राजा सार्वजनिक उत्सव मंडळातर्फे शुभेच्छा. जय.
आणि याही वर्षी बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने हनुमान जन्मोत्सवानिमित्त आज महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तर बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी हनुमान जयंती असो, हनुमान चालीसा असो, गणेश जयंती असो, 10 दिवस गणपतीचा उत्सव असो, असे वेगवेगळे धार्मिक उपक्रम, आध्यात्मिक उपक्रम राबवले जातात. तसेच सामाजिक उपक्रम म्हणा, रक्तदान शिबिर, परत वृक्षारोपण म्हणा, अन्नधान्य वाटप म्हणा किंवा गोरगरिबांना मदत म्हणा, त्यांना ब्लँकेट वाटप म्हणा, असे विविध उपक्रम आम्ही साजरे करत असतो. तसेच आमचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग बीर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व उपक्रम राबवत असतो. तसेच सर्व नगरवासियांना बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.